अधोगतीच्या दिशेने नेण्याचं पाप या महाविकास आघाडीने केलेलं आहे. त्या दृष्टिकोनाने आज अतुलजी आपल्याशी संवाद साधणार आहेत. मी अतुलजींना विनंती करतो की उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींशी आपण संवाद साधावा.
माईक नाही का? हाच माईक.
हां.
शेर एक कैसे लगे. ठाणे शहराचे अध्यक्ष निरंजन डावखरेजी, बाकी सर्व संदीप लेले, भदेजी, घुलेजी आणि बाकी सर्व उपस्थित पत्रकार बंधू भगिनी, सर्वप्रथम ट्रॅफिकमुळे आणि आरे कॉलनीतला एक रोड बंदच अचानक केल्यामुळे मला यायला जवळजवळ अर्धा तास उशीर झाला. त्याच्याबद्दल सर्वप्रथम मी एक आपल्याकडे क्षमा मागतो, कारण 3ची मला वाटतं वेळ आपल्या पत्रकार परिषदेची ठरली होती. महाविकास आघाडी सरकारने एक वर्ष कसंबसं पूर्ण केलं आणि एका वाक्यात महाविकास आघाडी सरकारच्या वर्षाचं वर्णन करायचं असेल तर महाराष्ट्राच्या इतिहासातलं सर्वात गडद असं तमोयुग म्हणजे महाविकास किंवा महाभकास आघाडी सरकारचं वर्ष आहे. सर्व आघाड्यांवर हे सरकार 100% अयशस्वी ठरलेलं सरकार आहे. त्याची यादी करायची ठरवली तर एक मोठं जाडजूड बाड निर्माण करावं लागेल, इतकं मोठं अपयश या महाविकास आघाडी सरकारचं आहे. मग मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, कोविडच्या संकटावर मात करण्याचा प्रश्न असेल, आणि त्यामुळे कदाचित नावातच युटी असल्यामुळे सारखं युटर्न हे सरकार करत आहे. आणि केवळ सरकार युटर्न करतंय अशातला भाग नाही, तर त्यांच्या पक्षाने आपल्या विचारांपासून सुद्धा पुरता युटर्न हा घेतलेला आहे. आणि म्हणून आजच मुंबईमध्ये शिवसेनेने यापुढच्या काळामध्ये अजानची स्पर्धा आम्ही घेऊ, कारण अजान कानाला ऐकायला खूप गोड वाटतो, अशा प्रकारची घोषणा शिवसेनेने केली आहे. आणि त्यामुळे 100% युटर्न हा आहे. भगवा तर केव्हाच सोडला, पण आता फक्त हिरवा खांद्यावर घेणं शिल्लक आहे, अशा प्रकारची शिवसेनेची ही अवस्था आहे.
जी जी विकास कामं मुंबई आणि MMR रिजनमध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली 5 वर्षात सरकारने चालू केली होती, त्या सगळ्या कामांना एक तर स्थगिती देणं किंवा त्या कामांचा खेळखंडोबा करणं हे या महाविकास आघाडी सरकारचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. आणि त्यामुळे कुठल्या ना कुठल्या पुलाच्या बांधकामाचा इव्हेंट करण्याचा प्रयत्न करायचा, परंतु प्रशासन नावाची गोष्टच या सरकारच्या कालखंडात आपल्याला दिसत नाही. आणि म्हणून देशाची करोना कॅपिटल कोण आहे तर महाराष्ट्र आहे. आणि सर्वाधिक मृत्यू दर देशामध्ये कुठल्या राज्यात आहे तर तो महाराष्ट्रात आहे. आणि गेल्या आठवड्यात तर आंतरराष्ट्रीय मृत्यू दरापेक्षा सुद्धा जास्ती मृत्यू दर हा महाराष्ट्राचा या सरकारच्या अकार्यक्षम कारभारामुळे त्या ठिकाणी झालेला आहे. राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी अनेक विक्रम केलेले आहेत. त्यांच्या विक्रमांची यादी जर का वाचायची ठरवली तर ती एवढी मोठी होईल. हा महाराष्ट्राच्या इतिहासातले हे पहिले मुख्यमंत्री आहेत की जे आषाढी एकादशीला पंढरपूरला पूजेला गेले, पत्रकार परिषद घेणं बिणं तर बाजूला राहू दे, पण विठ्ठलाच्या पूजेचं तीर्थसुद्धा न घेणारे आणि विठ्ठलाच्या मूर्तीला हात सुद्धा न लावणारे मुख्यमंत्री कुठले असतील तर ते माननीय उद्धवजी ठाकरे आहेत. त्यांचा सर्वात मोठा विक्रम असा आहे, 1 मे 1960 सालापासून महाराष्ट्राने 8 महिने मंत्रालयामध्ये न गेलेला मुख्यमंत्रीच कधी पाहिला नव्हता. 8 महिने झाले मंत्रालयाची पायरी सुद्धा माननीय मुख्यमंत्री चढलेले नाहीयेत. आणि त्यामुळे खरं तर या मुख्यमंत्र्यांचा शिवाजी पार्कवर विशेष सभा घेऊन एक नागरी सत्कार करावा, कारण असे मुख्यमंत्री महाराष्ट्राने कधी पाहिलेच नाहीत. आज सामनाकारांनी अग्रलेखात म्हटलंय की ईडी आणि सीबीआय सीमेवर पाठवा चीनच्या सैन्याशी लढायला. तर या निमित्ताने मी शिवसेनेला आणि मुख्यमंत्र्यांना एवढंच सांगेन की CBI आणि ED सीमेवर पाठवायची की नाही हे केंद्र सरकार बघेल, पण जे क्वारंटाईन झालेत त्यांना तर EDमध्ये यायला सांगा. आणि संजय राऊतांना एवढंच सांगीन की CBI ED केंद्रात ठरवेल की सीमेवर कधी पाठवायची, पण गेले 8 महिने घरात बसलेल्या मुख्यमंत्र्यांना जरा आधी मंत्रालयात पाठवा, मग तुमची सूचना आम्ही केंद्र सरकारला नक्की करू शकू. त्यामुळे राज्य सरकार नावाचं, प्रशासन नावाची गोष्ट आज राज्यामध्ये अस्तित्वात नाही. कमीत कमी कॅबिनेटच्या बैठका एक वर्षाच्या कालखंडात कुठल्या मुख्यमंत्र्यांनी घेतल्या असतील तर त्या विद्यमान मुख्यमंत्र्यांनी घेतल्या आहेत. आणि कमीत कमी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कमीत कमी निर्णय, या सरकारचा एकही निर्णय असा नाही की जो या सरकारने स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या कल्पनेतून या सरकारने घेतलेला आहे. आणि त्याच्यामुळे पूर्णपणे कल्पना शून्य, भ्रष्टाचाराने माखलेलं असं हे सरकार आहे. मी आज ठाण्यात बोलतोय म्हणून केवळ नाही, तर म्हाडा आणि SRA हे बदल्यांचे आणि त्यांच्या दलालांचे अड्डे बनलेले आहेत. कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याशी आपण खाजगीत बोललात तर ते एकच शब्द सांगतील की बदल्यांचा बाजार मंत्रालयात चाललेला आहे. जे महाराष्ट्राच्या इतिहासात कधीही घडलं नाही ते SRA आणि म्हाडामध्ये घडतंय की तिथल्या दुय्यम स्तरावरच्या इंजिनियरच्या बदल्यासुद्धा या मंत्रालयातून होत आहेत. आणि मंत्रालयामध्ये फक्त अधिकृतरित्या बदल्यांच्या बोली लावणं हे शिल्लक आहे, नाहीतर बिन छापील अशा प्रकारचं मेनू कार्ड जसं असतं तसं बदल्यांचं कार्ड हे मंत्रालयामध्ये घुमत असतं. याच सरकारने GR काढला की कोविडच्या कालखंडामुळे बदल्या करायच्या नाहीत, कारण बदल्यांवर सुद्धा प्रशासकीय खर्च करावा लागतो. नियमानुसार बदली केली तर ज्या अधिकाऱ्याची बदली केली जाते त्याला प्रवास खर्च भत्ता हा द्यावा लागतो, पण स्वतःच्याच निर्णयाला धाब्यावर बसवून या सरकारने बदल्यांचा पूर्ण सपाटा लावला. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की नागपूरच्या मॅटने ज्या बदल्यांवर महसूल मंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या सह्या आहेत त्या बदल्या रद्दबातल केल्या आणि अत्यंत कठोर ताशेरे ओढले. कुठलंही संयुक्तिक कारण न देता दोन्ही मंत्र्यांनी केवळ बदली करावी एवढ्या एका वाक्यावर सही करून टाकलेली आहे. आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी केलेल्या बदल्यांवर इतक्या मोठ्या प्रमाणावर स्थगिती आणि त्या रद्द करण्याची नामुष्की ही राज्य सरकारवर आली. उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाने या सरकारला किती फटकारले मी आपल्याला सांगण्याची गरज नाही. आणि त्यामुळे कोविडच्या बाबतीत 100% अयशस्वी हे सरकार ठरलं. ठाणे महानगरपालिकेचा विचार केला तर फक्त 68 कोटी रुपये राज्य सरकारने या सर्व कालखंडामध्ये ठाणे महानगरपालिकेला दिले. मला तर वाटलं होतं की ज्या महानगरपालिकेवर सर्वात पहिला भगवा मुंबईच्या यादी शिवसेनेचा फडकला होता त्या ठाणे महानगरपालिकेला कोविडच्या कालखंडामध्ये मोठी मदत ही राज्य सरकारकडनं केली जाईल, पण भगवाच गुंडाळून ठेवल्यामुळे ठाणे महानगरपालिकेच्या वाट्याला सुद्धा सापत्न भावाची वागणूक आली आणि 68 कोटी फक्त इतकी छोटी अमाऊंट या सर्व कालखंडात दिली. म्हणजे मी जर का 2011च्या सेन्ससप्रमाणे किंवा त्याच्यानंतरचा जो जागतिक पॉप्युलेशनचा एक मीटर असतो त्याप्रमाणे सरासरी काढली तर या वर्षभरामध्ये कोविडच्या कालखंडात ठाणे महानगरपालिकेतल्या प्रत्येक व्यक्तीच्या मागे 600 रुपये सुद्धा राज्य सरकारने खर्च करण्याचं औदार्य दाखवलं नाही. अशा प्रकारची ठाणे महानगरपालिकेची अवस्था या सरकारने केलेली आहे. फक्त राज्य सरकारने आणि महानगरपालिकेने जे काही धान्य दिलं ते धान्य मात्र आपापल्या भागामध्ये स्वतःचा फोटो लावून आणि स्वतःच्या पक्षाचं चिन्ह लावून ते वाटण्याचा कार्यक्रम केला. आईजीच्या जीवावर बाईजी उदार तसं म्हणतात, तशा प्रकारचा हा होता. आणि त्यामुळे यात सुद्धा मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे की मदत ही शासनाची, ती वाटताना ती स्वतःच्या पक्षाच्या नावावर, स्वतःच्या नावावर वाटली आणि ती सुद्धा 50% मदतसुद्धा जनतेपर्यंत पोचली नाही आणि त्यामुळे या मदतीच्या वाटपातल्या भ्रष्टाचाराची चौकशी ही अँटी करप्शन ब्युरोच्या मार्फत ही करावी, ही मागणीसुद्धा मी या निमित्ताने करतो. बाकी जे प्रेस स्टेटमेंट मी या ठिकाणी वितरित केलं याच्यामध्ये सरकारच्या संदर्भातल्या अनेक गोष्टी दिलेल्या आहेत, त्याची पुनरावृत्ती मी करत नाही. बाकी आपल्याला कुठलेही प्रश्न असतील तर आपण जरूर ते विचारा.
तर महाविकास आघाडीचं म्हणणं आहे की हे ईडीचं सहारा घेऊन आम्हाला त्रास देण्याचं काम करत आहे, असं त्याला वाटतंय का तुम्हाला?
नाही, जर का ईडी त्यांना त्रास देते असं त्यांचं मत असेल तर जसे अर्णब गोस्वामींनी सर्वोच्च न्यायालयाचे आणि उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठवले होते तसे त्यांनाही अधिकार आहे तो. चिदंबरम यांना त्यांच्या अटकेपासून देशातल्या वेगवेगळ्या न्यायालयांनी 45 वेळेला स्थगिती दिलेली होती आणि त्याच्यामुळे न्यायालयाचे मार्ग त्यांना उपलब्ध आहेत. क्वारंटाईन होण्याची गरज नाही त्याच्याकरता आणि कर नाही त्याला डर कसली, त्यांनी जावं ईडीच्या समोर.
राज्य सरकार जे स्टेटमेंट दिलं होतं भाजपाच्या मिनिस्टर्सनी किंवा भाजपाच्या नेत्यांनी, तर 2 महिन्यात आम्ही सरकार स्थापन करतो, त्याची सुरुवातच ही ईडीकडनं झाली असं आरोप शिवसेनेने लावलेला आहे. त्याचंच हे दबाव तंत्र आहे.
ते मुळामध्ये महाविकास आघाडी सरकारमधले तिन्ही पक्ष जे आहेत हे भयग्रस्त पक्ष आहेत. अंधारात जाणारा मनुष्य असतो ना, त्याला सारखी भीती वाटते, कोणी येईल का, कोणी येईल का. त्यामुळे हे पूर्वी जेव्हा मुख्यमंत्र्यांना राज्यपाल नियुक्त कोट्यातून आमदार करत नव्हते तेव्हा सुद्धा अशीच आवई उठवली. प्रत्येक वेळेला हीच आवई उठवतात, कारण वेगळा नरेटिव्ह काहीतरी सिद्ध करायचा, सेट करायचा आणि त्यामुळे राज्याचं जे प्रशासनातलं अपयश आहे त्याच्यावरनं लोकांचं लक्ष विचलित करायचं. ईडीच्या चौकशीमुळे राज्य सरकार पडू शकत नाही, त्याचा काय संबंध आहे? त्यामुळे हे म्हणणं अत्यंत हास्यास्पद आहे. पण आपलं प्रशासनातलं अपयश लपवण्याकरता असे वेगवेगळे नरेटिव्ह केंद्र मदत करत नाही, सरकार पाडण्याचा प्रयत्न चाललाय. भारतीय जनता पार्टी हे सरकार पाडण्याचा कुठलाही प्रयत्न करत नाहीये. त्यांनी म्हणजे मी त्यांना एवढंच म्हणेन की सरकार आम्ही पाडू, पण आधी चालवून तर दाखवा ना. जे चालतं ते पडतं ना, हे चालतच नाहीये तर हे त्यांना काय पाडायचंय? असा मुख्यमंत्री पाहिला का 8 महिन्यात मंत्रालयातच गेले नाहीत. कुठे प्रशासन आहे? प्रशासन नावाची गोष्टच नाहीये. शेतकऱ्यांना परतीच्या पावसामुळे जे नुकसान झालं ती मदत आजही शेतकऱ्यांना मिळालेली नाहीये. आजच्या वृत्तपत्रात बातमी आहे की भात खरेदीची केंद्र आजही वाडा आणि मुरबाड इथे चालू नाही आहेत. घोषणा करून 1 महिना होऊन गेला. शेतकऱ्याला मदत नाही आहे, कुठल्याच गोष्टीला मदत नाही आहे. आणि त्यामुळे हे भ्रष्टाचाराने माखलेलं आणि यांची नियत साफ नाही. मी तुम्हाला सांगतो, मुंबईसारख्या शहरामध्ये कोविडच्या कालखंडामध्ये ॲम्ब्युलन्स या राज्य सरकारने टेक ओव्हर कराव्यात याच्याकरता आम्हाला उच्च न्यायालयात जावं लागलं. एपिडेमिक ॲक्टमध्ये राज्य सरकारला अमर्याद अधिकार आहेत. हॉटेल्स तुम्ही टेक ओव्हर करू शकता, तशी ॲम्ब्युलन्स टेक ओव्हर करायला पाहिजे होत्या. म्हणजे मी चुकत नसेल, मला इथलं माहीत नाही, पण मुंबई शहरामध्ये प्रायव्हेट हॉस्पिटलचे बेड्स टेक ओव्हर करणार आणि त्याचे रेट फिक्स करण्याचा GR हा कधी काढलाय? 22 मेला. आणि मार्चमध्ये आपलं अधिवेशन 6 दिवसात आपण सहकार्य दिल्यामुळे बजेट अधिवेशन असताना सुद्धा आम्ही सहकार्य केलं आणि 6 दिवसात बजेट सेशन संपवायला आम्ही मान्यता दिली, जे 1.5 महिना चालतं नॉर्मल कोर्समध्ये. पण प्रायव्हेट हॉस्पिटलच्या खाटा टेक ओव्हर करण्याचा GR 22 मेला काढला आणि तो सुद्धा फॉल्टी GR काढला. त्यात रेट फिक्स केले, पण डिपॉझिट किती घ्यायचं याचा उल्लेख नाही केला. त्यामुळे जेव्हा सर्वसामान्य मनुष्य प्रायव्हेट हॉस्पिटलला जात होता तेव्हा त्याला सांगायचे 1 लाख रुपये डिपॉझिट भर, बेड अवेलेबल आहे. आता 1 लाख रुपये डिपॉझिट कोणाकडे असेल? आणि मग त्याला जागा मिळायची नाही आणि मग त्याचा काळा बाजार चालू झाला. हीच अवस्था ठाणे आणि MMR रिजनमध्ये होती.
ठाण्यामध्ये
आणि इथलं अपयश तर आणखीन मोठं आहे. याचं कारण असं आहे की कोविड अचानक आला, त्यामुळे मुंबईत तुम्हाला तयारीला वेळ मिळाला नाही आम्ही समजू शकतो, पण ठाणे आणि MMR रिजनमध्ये तुम्ही या प्रसंगातून काहीतरी शिकायला पाहिजे होतं, पण दुर्दैवाने राज्य सरकार काहीच शिकलं नाही. आणि त्यामुळे जे जे मुंबईत घडलं, प्रेतांची अदलाबदल, मृतदेह गायब होणं, खाजगी रुग्णालयांची लूट, ॲम्ब्युलन्स न मिळणं, हे पार्ट 1 मुंबईत झालं आणि पार्ट 2 ठाणे आणि MMR रिजनमध्ये झालं. कारण या सरकारची नियत साफ नाही आहे, मी तुम्हाला सांगतो.
मराठा आरक्षणासंदर्भात भाजपची भूमिका पुढे काय असणार आणि शैक्षणिक आरक्षण देखील आता सध्या पुढे शैक्षणिक आरक्षणाबद्दल काय असेल भूमिका?
त्याला जोडून एक काल उदयनराजे पण म्हणाले, तर फडणवीसांना जर तुम्ही मुख्यमंत्री केले तर आम्ही लगेच आरक्षण देऊ.
हे
म्हणजे ह्या कुठला भूमिका?
नाही, उदयनराजे असं नाही बोलले, मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट, मराठा आरक्षणची मागणी 2004 पासून या राज्यामध्ये होत होती. 2004 ते 2014 राज्यामध्ये आघाडीचं सरकार होतं, त्यांनी कधीच आरक्षण दिलं नाही. 2014च्या निवडणुकीच्या आधी वटहुकूम काढला आणि आरक्षण देण्याचं नाटक केलं, जे कोर्टात टिकलं नाही. मग आमच्या सरकारने अत्यंत गांभीर्याने या प्रश्नात लक्ष घातलं, अभ्यास केला, आरक्षण केवळ दिलं नाही, आम्ही ते उच्च न्यायालयात टिकवलं. देशातल्या ज्या ज्या राज्यांनी आरक्षण दिली ती फक्त दोनच राज्यांची टिकली, एक तामिळनाडूचं टिकलं आणि महाराष्ट्राचं जेव्हा आमचं सरकार होतं तेव्हा टिकलं. त्यामुळे तुमचा प्रश्न योग्य आहे, पण तुमचा प्रश्न हा CONGRESS, SHIV SENA यांच्या सरकारला विचारला पाहिजे. आमची भूमिका काय? आमची तर भूमिका स्पष्ट आहे, आम्हीच आरक्षण दिलेलं आहे. पण या सरकारला आरक्षण टिकवताच आलं नाही, कारण यांची नियत साफ नाही आहे. मराठा आरक्षण टिकावं अशी महाविकास आघाडी सरकारची इच्छाच नाही आहे, मी तुम्हाला सांगतो. अन्यथा वकिलांमध्ये समन्वयाचा अभाव तर होताच आणि आहेच यांच्या कालखंडात, पण सर्वोच्च न्यायालयाने स्टे दिल्यानंतर त्याच बेंच पुढे स्टे उठवण्याकरता अर्ज केला आणि त्याच्याकरता एक महिना घेतला. आता ज्या बेंचने स्टे दिलाय त्या बेंच समोर जायचं नाही हे तर शाळकरी मुलालाही कळू शकत असेल ना. एका महिन्यानंतर जेव्हा केस सुनवाईला आली त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी सरकारला जाग आली, अरे आपण त्याच बेंच समोर परत जातोय. मग त्यांनी सांगितले नाही नाही आता आम्हाला बेंच बदलून द्या. याचा अर्थ असा आहे की यांची नियत साफ नाही, यांना मराठा आरक्षण द्यायचंच नाहीये, ही या सरकारची भूमिका आहे.
मग केंद्राकडून मोदी साहेबांनी जर तिथे हुकूम काढला, राष्ट्रपतींनी किंवा तिथे प्रस्ताव झाला तर तो तिथे मिळू शकतो की नाही? किंवा घटनापीठ जे सर्वोच्च न्यायालयामध्ये स्थापन व्हायला पाहिजे, बराच वेळ लागतोय, त्यासाठी BJP कडून इथून फोर्स करू शकतो आपण?
नाही, घटनापीठ स्थापन करणं हा सर्वोच्च न्यायालयाचा विषय आहे. न्यायालय ही निपक्ष आणि पूर्णपणे स्वतंत्र असतात, त्यामुळे त्यांच्यावर कोणी फोर्स आणण्याचा मुद्दा नाही, त्याच्यावर राज्य सरकारने त्याच्याकरता प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. पण मी आत्ता जे उदाहरण दिलं त्या उदाहरणातून हे स्पष्ट होत आहे, एका सुनवाईच्या वेळेला राज्य सरकारचे वकीलच नव्हते, त्यांना फिडिंग नव्हतं आणि त्याच्यामुळे राज्य सरकारची अजिबात इच्छा नाही आहे आणि त्यामुळे हा काही वटकुमाचा विषय नाही आहे. तुम्ही विधिमंडळाने कायदा पास केलेला आहे, आम्ही एकमताने कायदा पास केलेला आहे, जो उच्च न्यायालयाने ग्राह्य धरलेला आहे आमचं आरक्षण.
असं असताना सर्वोच्च न्यायालयामध्ये घटनापीठाकडे पाठवू दे, पण स्टेची काही आवश्यकता नव्हती. पण स्टे येऊ नये एवढं सुद्धा या राज्य सरकारला जमलं नाही. याचं सुद्धा प्रमुख कारण असं आहे की या विषयाची जेव्हा सर्वोच्च न्यायालयात सुनवाई चालू होती तेव्हा या राज्य सरकारने ॲफिडेव्हिट करून सांगितलं की आम्ही काही नोकर भरती करणार नाही. मग सर्वोच्च न्यायालय असं बोललं की तसे तुम्ही नोकर भरती करणार नाही असं सांगताय ना, मग आम्ही स्टेच देऊन टाकतो. आणि त्याच्यामुळे या सरकारची मी तुम्हाला सांगतो मराठा आरक्षण टिकावं अशी इच्छाच नाही आहे.
तर दुसरा प्रश्न असा की पांडुरंग सपकाळ जे आहेत, ज्यांनी अजानची स्पर्धा भरवली आहे, तर यात गैर असं भाजपला का वाटतंय? जर एखादा सत्तेत असलेला पक्ष जर धार्मिक सलोखा राहावा, जाती सलोखा राहावा या हेतूने जर प्रयत्न करत असेल, भाजपला एवढं गैर का वाटतं?
नाही, भाजपला गैर एवढ्याकरताच वाटतंय की भारतीय जनता पार्टी सुद्धा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व ही मानत असते आणि त्याच्यामुळे खरं तर प्रश्न तुम्ही शिवसेनेला विचारला पाहिजे की त्यांना याची आठवण कधी बसून झाली. मग या न्यायानं तर ते म्हणतील की आता रस्त्यावर नमाज पडायच्या स्पर्धा घेऊ आम्ही. आणि त्याच्यामुळे अजानच्या विरोधाचा मुद्दा नाही आहे. जी शिवसेना निवडणुकीच्या आधी 2014च्या आधी 2019च्या आधी CONGRESS ला मत म्हणजे कसाबला मत, CONGRESS ला मत म्हणजे दहशतवादाला मत, अशा प्रकारची घोषणा आणि भाषणं करत होते. बांगलादेशींना या देशाच्या आणि मुंबई शहराच्या बाहेर हकलून द्या अशा प्रकारची भाषा करत होते. त्यांचा आत्ता 360 डिग्रीमध्ये हा जो काही सेक्युलर टर्न त्यांनी घेतलाय तो ऑब्जेक्शन म्हणून मुद्दा आहे. आणि त्याच्यामुळे ते एकीकडे म्हणतात आम्ही हिंदुत्व सोडलं नाही. मग स्पर्धाच घ्यायच्या असतील तर भजनाच्या पण स्पर्धा घ्या ना, सगळ्या स्पर्धा घ्या. आणि त्याच्यामुळे हे जे प्रेम आलेलं आहे हे प्रेम हे केवळ मतांकरता दाढ्या कुरवाळण्याचं प्रेम आलेलं आहे, बाकी काही नाही.
दुसरं सर, भाजप
आता लाऊडस्पीकरवरनं अजान देणं ह्याला सर्वोच्च न्यायालयाने मध्यंतरी काहीतरी आक्षेप घेतला होता ना तर?
सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यावर बंदी घातलेलीच आहे. आणि शेवटी अणुशक्तीनगरच्या करिश्मा भोसलेने जेव्हा लाऊडस्पीकरच्या अजान बंद करावा अशी मागणी केली तेव्हा तिला तिच्या मागणीला मदत करण्याच्या ऐवजी पोलिसांनी तिलाच अटक केली. मग भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि नेते त्या ठिकाणी गेल्यानंतर तिची सुटका झाली आणि मग लाऊडस्पीकरवरनं अजान देण्याचं काम जे होतं ते बंद झालं. आणि त्याच्यामुळे हे केवळ आणि केवळ सत्तेच्या मोहापायी आपला विचार हिंदुत्वाला तिलांजली देण्याचं काम शिवसेनेने आणि उद्धव ठाकरेंनी केलंय, एवढंच त्याचा अर्थ आहे.
एके ठिकाणी राज्यामध्ये महिला असुरक्षित आहेत. कोविडच्या काळामध्ये महिलांवर अत्याचार झाले, याच्यामध्ये क्वारंटाईन सेंटरमध्ये काही अजून निकाल लागलेले नाही आहेत. आपणही त्यांचा पाठपुरावा केलेला आहे. तर अशी परिस्थिती महिला असुरक्षित असताना अशा वेळी धर्माचं राजकारण करून आपलं महत्व वाढवायचं असं हे नाही का?
नाही, पहिली गोष्ट या धर्माचा राजकारणावरचा काही मुद्दाच नाही आहे. आणि आता एक वर्ष झालं महिला अत्याचाराच्या संदर्भामध्ये या सरकारने घोषणा केली होती की एका आठवड्यात दिशा कायदा करू. आज किती महिने झाले? आज 9 महिने होऊन गेले, दिशा कायदा नाहीये. वटवून काढता आला असता. तुम्ही क्वारंटाईन सेंटरमधल्या महिलांवरच्या अत्याचाराच्या संदर्भात बोललात. अहो, आम्ही पहिल्या दिवसापासून ही मागणी करतोय की SOPs ठरवा, स्टँडर्ड ऑपरेशन प्रोसिजर काय आहे क्वारंटाईन सेंटरमधली, आपण चौकशी करा. SOP सुद्धा त्यांनी जाहीर केलेले नाहीये. आणि त्याच्यामुळे महिलांवरचे अत्याचार तर रोज वाढतायत, पोलिसांवरचे हल्ले वाढतायत. म्हणजे मी आत्ता इथे येण्यापूर्वी समाज माध्यमावरती एक रविवारचा संध्याकाळचा नागपूरमधली घटना पाहिली की एक ट्रॅफिक पोलिसाने गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला तर त्याला बॉनेटवर घेतलं आणि अर्धा किलोमीटर गाडी प्रचंड वेगाने ही चालवत नेली गृहमंत्र्यांच्या नागपुरात.
गृहमंत्र्यांच्या नागपूर.
आणि त्याच्यामुळे प्रशासनावर वचक नाही, कारण जेव्हा बदल्या या बोल्या लावून केल्या जातात, मंत्रीच बंगल्यावर घेऊन बोलवून लोकांना मारहाण करतात, त्यावेळेला राज्य कायद्याचं राहत नाही, एवढं लक्षात ठेवा.
सर, आपण म्हणालात की न वाटप आणि सरकारची मदतीच्या वाटपामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला. अँटी करप्शनची चौकशी, म्हणजे आपण अँटी करप्शनकडे जाणार आहात की तुम्ही आवाहन केलं की तुम्ही कारवाई?
ठाणे शहरात नाही, मी आज मागणी करतोय, मागणीला प्रतिसाद सरकारकडनं नाही मिळाला तर आम्ही पुढची कारवाई करू.
सर, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई आणि वसई विरार महापालिका निवडणुका होत आहेत, त्यानंतर ठाणे आणि मुंबई असणार आहे. तर भाजप कुठल्या नव्या सहकारीच्या शोधात आहे का? मनसेशी युती वगैरे असं काही शक्यता?
भारतीय जनता पार्टी सर्व निवडणुका स्वबळावर लढेल. महाभकास आघाडी जरी एकत्र आली तरी सुद्धा सर्व ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा भगवा फडकेल. आणि ते तिघं एकत्र येत आहेत याचाच अर्थ असा आहे की आमची ताकद ही वाढलेली आहे आणि जनमत हे पूर्णतः या सरकारच्या विरोधात होतच, जनमताचा विश्वासघात करूनच हे सरकार सत्तेवर आलेलं आहे, पण अधिकच कोविडच्या नंतर जनमत हे सरकारच्या विरोधात गेलेलं आहे.
तर ज्या पद्धतीने मुंबई महापालिकेमध्ये भाजपने आतापासूनच निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. तपाससाठी सर्व प्रचार यंत्रणा कामाला लावलेल्या आहेत आणि तयारी करताना सुरू आहे. जवळपास ठाणे महापालिका पण त्याच वेळेला येईल निवडणुकीसाठी. तर ठाण्यासाठी काय तयारी भाजपची असणार आहे आता?
नाही, मुळात ठाणे महानगरपालिकेमध्ये आशिष शेलारांना प्रभारी म्हणून नियुक्त केलेलं आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की कोविडच्या कालखंडात जो गोंधळ ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त दोन दोनदा बदलणं, पूर्ण मदतीचा अभाव असणं, दोन दोन जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांच्या विषयीच्या सगळ्या अलौकिक कथा ज्या मंत्रालयाच्या कॉरिडॉर्समध्ये आणि राजकीय जगतामध्ये चर्चिल्या जात आहेत आणि एकंदरीत ठाण्यामधली जी काही नागरी सोयीसुविधांची परिस्थिती आहे ती लक्षात घेता यावेळेला ठाणे महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टी 100% यश मिळवेल. चला.
सगळ्यांचे आभार आणि ही पत्रकार परिषद संपली असं जाहीर करतो. ज्यांना सिंगल बाईट घ्यायचे त्यांनी आता.